नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ChatGPT काम कशी करते, ChatGPT म्हणजे काय, ChatGPTच्या रिलेटेड जितकं काही इन्फॉर्मेशन्स आहे की ChatGPT वरुन आपल्याला पैसे कमवता येतात का, ChatGPTचं नेमकं काम काय, ChatGPT ही कोण डेव्हलप केली, ChatGPT मार्केटमध्ये कशी आली, त्याचा यूज कसा करायचा, त्याचा वापर कसा करायचा, त्याचा यूज करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी सॉफ्टवेअर विकत घ्यावे लागतात का, काय करावं लागतात का, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण ह्या रिलेटेड जे ChatGPT बद्दल जे माहिती आहे ती माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे की ChatGPTचं पुढे फ्युचर कसं आहे ते. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओ. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग असताना आत्ता सध्या अनेक असे टेक्नॉलॉजी आलेले आहेत मार्केट्समध्ये, ज्या टेक्नॉलॉजीनी पूर्णपणे घरी बसून पैसे कमवण्याचे मार्ग तर सोडाच, पण अनेक लोकांचे जॉब चालले जात आहेत. पण ह्याचं रिझन काय, ह्याच्या मागे कोणती अशी टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामुळे हे जॉब चालले जातात, तर ही आहे ChatGPT technology. आता ही ChatGPT नेमकी आहे काय, ह्याच्यामुळे जॉब कसे चालले जातात, कुणाचे जॉब चालले जातात, किंवा असे ह्या टेक्नॉलॉजी आणि काय धुमाकूळ घातलेली आहे, याबद्दल मी तुम्हाला, अनेक लोकांना अजून याबद्दल माहिती नाही आहे, तर ती माहिती मी संपूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देतो. सर्वप्रथम मी तुम्हाला ChatGPT म्हणजे काय याबद्दल माहिती देतो. ChatGPT यांनी ओपन ए I या कंपनीनी विकसित केलेली एक चॅटबॉट, एक अशी कंपनी आहे की ओपन ए I नावाची कंपनी आहे, त्या कंपनीनी ही ChatGPT नावाची संकल्पना मांडली गेली. आता यामध्ये काय करतं की हे एक एका व्यक्तीला जर तुम्ही एखाद्या सॉफ्टवेअरला एखाद्या गोष्टी विचारत असाल, आता तुम्हाला जी कोणती गोष्टी माहिती हवी आहे ते तुम्ही गुगलवरती जाता आणि टाईप करता, आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे इन्फॉर्मेशन्स तिथं मिळत असतात. तर ChatGPT एक अशी एक चॅट करण्यासारखी एक सॉफ्टवेअर आहे, एक ओपन ए आयनी बनवलेलं हे एक ए I model language असं म्हटलं जातं, कारण आर्टिफिशियली इंटेलिजन्स मॉडेल आहे हा, की याच्यामध्ये एक मानवी म्हणजे एक मानवानी तयार केलेलंच एक असं एक काय म्हणतात त्याला, एक मानवानी रोबोट तयार करतो, त्या रोबोटप्रमाणे रोबोटला आपण जे कमांड देतो त्या कमांडनुसार तो रोबोट काम करतो. अशाच पद्धतीनं एक एक असं लँग्वेज आहे की जो आर्टिफिशियल लँग्वेज आहे की ज्यांनी एखाद्या व्यक्तीने जर एखाद्या मानवी कमांड दिल्यानंतर तो बरोबर आपल्याला रिटर्न्समध्ये त्याचे आन्सर देणार. आता हे आन्सर कसे देणार, काय देणार, मग ह्या गोष्टी गुगलला कसे काय ओव्हरकम करून सुद्धा पुढे गेलेलं आहे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ChatGPT हा एक असा प्लॅटफॉर्म आहे की ज्या ठिकाणी तुम्ही अनेक प्रश्नाची उत्तरे तुम्ही विचारू शकता, तुम्हाला जे काही हवं आहे ते काम तुम्ही तिथून करून घेऊ शकता. ChatGPT एक असा प्लॅटफॉर्म आहे की ज्याच्यावरती तुम्ही तुमचं होमवर्क म्हणा, तुम्ही काही असू दे, समजा तुम्हाला एखाद्या मुलीला प्रपोज करायचं असेल तर तुम्हाला लव्ह लेटर हवं आहे, लव्ह लेटरसुद्धा तो लिहून देईल. ChatGPT जर तुम्हाला तुमच्या कॉलेजचे काही तुमचे होमवर्क्स असतील तर होमवर्क करायचं असेल तर होमवर्क करून देईल. तुम्हाला ChatGPT वरुन काही एखादी स्टोरी तुम्हाला ऐकून घ्यायचं असेल तर तुम्हाला स्टोरी शिकता येईल. तुम्हाला एखादा कोर्स करायचा असेल, ब्लॉगिंग शिकायचं असेल तर ब्लॉगिंग तुम्हाला शिकवेल. यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन्स माहिती पाहिजे की यूट्यूबवरती व्ह्यूज कसे आणायचे, यूट्यूबवरती आपल्याला ग्रो कसं करायचं याबाबत तुम्हाला माहिती देईल. ग्राफिक डिझाईनचे कोर्सेस करायचे तर कुठले कोर्सेस आपण कोणकोणत्या कोर्सेसमध्ये काय काय शिकू शकतो याबद्दल इन्फॉर्मेशन माहिती असेल तर ती माहि इन्फॉर्मेशन्स देईल. जर तुम्हाला वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट हे जर तुम्हाला शिकायचं असेल, एक्सेलचे फॉर्म्युलाज तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही एक्सेल च्या बाबतीत तुम्ही काही प्रश्न विचारला तर तो तुम्हाला त्याच्या बाबतीत उत्तर देईल. शिवाय तुम्हाला समजा एखादं इमेज बनवायचं असेल तर तुम्ही आता ग्राफिक डिझाईन्समध्ये घुसता, पण ChatGPT सुद्धा जर तुम्ही इमेज तुम्हाला कशी हवी आहे असं जर तुम्ही फक्त वर्णनासहित त्याला कमांड दिलात तर तो इमेजसुद्धा बनवून देईल. इमेजेस सोडा हो, जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल ना तरीसुद्धा ChatGPT तुम्हाला व्हिडिओसुद्धा बनवून देईल. आता मला सांगा की मार्केट्समध्ये जर अशा पद्धतीची जर टेक्नॉलॉजी आली आहे की जो सगळंच काम करतो, तर मग ही टेक्नॉलॉजी पूर्णपणे प्रूव्हन करून हीच टेक्नॉलॉजी मार्केट्समध्ये पुढे का जात नाही आहे? त्याचे काही ड्रॉबॅकसुद्धा आहेत का हे पण सांगतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ChatGPT चा वापर हे कुठे केलं जातं, कसं केलं जातं हे तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देईलच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे ChatGPT काम कसं करतं याबद्दल आपण जाणून घेऊया. मित्रांनो, ChatGPT काम कशी करते की अगोदर समजा जर तुम्ही एखादी प्रॉम्प्ट दिलात, प्रॉम्प्ट काय असतं की तुम्ही एखादा प्रश्न विचारलास की ChatGPT हाय, ChatGPT कशात. आता ChatGPT तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या लँग्वेजमध्ये तुम्ही विचारू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या लँग्वेजमध्ये ती उत्तरं देऊ शकते. तर ChatGPTला तुम्ही विचारलात की आज मला ना एक इन्फॉर्मेशन हवं आहे, एक स्टोरी सांग, तर स्टोरी सांगेल तुम्हाला. एक सिम्पल, तुम्हाला कोणाला मेल करायचं असेल तर मेलचा फॉर्मॅट पाहिजे असेल तर तुम्हाला मेलचा फॉर्मॅट देईल. अशाच पद्धतीनं तुम्ही एखादा ChatGPTवरती कोणती एखादी गोष्ट तुम्ही विचारलात तर तुम्ही प्रॉम्प्ट देता, म्हणजे तुम्ही एक कमांड देता आणि ते कमांड दिल्यानंतर ChatGPT तुम्हाला रिटर्न्समध्ये उत्तर देईल. आता ChatGPT तुम्हाला ज्यावेळेस उत्तर देतो त्यावेळेस तो जो पूर्णपणे सारांश आहे तो सारांश घेऊन तुम्ही पुढे तुमच्या कामाला लागू शकता. म्हणजे ChatGPT काम कसं करतं की आता तुम्ही एखादा प्रश्न विचारलास की ब्लॉगिंग म्हणजे काय, असा एक प्रश्न तुम्ही जर ChatGPTला विचारलात तर हा ChatGPT विचार करतो की आता ह्याला उत्तर काय द्यायचं आहे. तर त्यासाठी तो काय करतो की दहा लोकांनी ChatGPT, आता तुम्ही समजा ब्लॉगिंग म्हणजे काय हे जर तुम्ही इंटरनेटवरती विचारला तर इंटरनेटवरती जाऊन लोकांनी काय केलेलं असतं, भरपूर सारे ब्लॉग लिहिलेले असतात की ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंग म्हणजे काय. तर ChatGPT काय करतो की दहा वेबसाईट सर्च करतो, दहा वेबसाईट्सवरती टॉप टेन वेबसाईट, आणि त्याच्यावरती सगळे कंटेंट्स तो वाचतो. किती, within the fraction of a second. आणि खूप म्हणजे एका सेकंदाच्या आतमध्ये तो सर्व गोष्टी वाचतो आणि आपली मेमरी अपडेट करतो. ते वाचून तो काय करतो की तो एक विचार करतो की अच्छा, हे सर्व गोष्टी आहेत, या सर्व गोष्टीवरून एक सारांश म्हणून तुम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर तो देतो. म्हणजे एवढं डेटा कलेक्शन्स करतो आणि या सर्व डेटा कलेक्शन्स करून तो ChatGPT मग तुम्हाला आन्सर देतो. मग हे गोष्ट तुम्हाला ChatGPTचे जे काही सॉफ्टवेअर आहेत किंवा ChatGPTचं जे काही जे ए I language आहेत हे विकत घ्यावं लागतं का? आता सध्या काही काही गोष्टी आहेत जे अपग्रेडेड आलेले आहेत, जे ChatGPT विकत घ्यावं लागतात. पण तुम्ही बेसिक जर क्वेश्चन्स, बेसिक काही प्रश्न तुम्हाला विचारत असतील, करत असतील तर ChatGPT completely free आहे, ते तुम्ही करू शकता. तर ChatGPTबद्दल अनेक लोकांना माहीतसुद्धा नाही आहे. तर ChatGPTच्या बाबतीत तुम्हाला जरी इंग्लिश तुमची जरी वीक असेल ना, इंग्लिश पण तुम्हाला शिकायचं असेल तर ChatGPT शिकवतो. फक्त तुम्ही सांगा की मला चा ChatGPT मला इंग्लिश शिकवतो, तो इंग्लिश शिकवायला सुरुवात करेल. प्रॉम्प्ट देणं पण गरजेचं आहे, प्रॉम्प्ट देणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने हा ChatGPT काम करतो. आता ह्या ChatGPTचा उपयोग कुठे कुठे केला जातो बघा. ChatGPTचा उपयोग हे केला जातो तो एज्युकेशन सेक्टरमध्ये, ChatGPTचा उपयोग केला जातो तुमच्या कंपनीमध्ये. समजा जर तुम्ही एक व्यवसाय करणार असाल तर त्याच्यामध्ये जर एखादी ई कॉमर्सची वेबसाईट बनवायची असेल, तुम्हाला ते पाहिजे असेल तर ते तुम्हाला करून देऊ शकतो. ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये ChatGPTमधून ब्लॉगिंग तुम्हाला जर लिखाण करून पाहिजे असेल तर तो लिखाण करून देऊन कंटेंट रायटिंगचं पण तो काम करेल. जर तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड जर एस सी ओ करायचं असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही अनेक इन्फॉर्मेशन्स जर ChatGPTला विचारलात तर ChatGPT तुम्हाला तिथे मदत करेल. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या वैयक्तिक प्रश्नाची उत्तरे जर तुम्हाला पाहिजे असेल, एक ईमेल रायटिंग करायचं असेल किंवा तुम्हाला एखादी इन्फॉर्मेशन्स अशी पाहिजे की ज्याच्या इन्फॉर्मेशन एखादा प्लॅन करायचा असेल तर ते प्लॅन केल्यानंतर कुठे कुठे कसं कसं करायचं त्या बाबतीत तुम्हाला शिकवेल. एखादा कोर्स करायचा असेल तर तो कोर्स तुम्ही पूर्णपणे किती दिवसात ते कोर्स करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, हे सगळ्या इन्फॉर्मेशन्स तो तुम्हाला ChatGPT देतो. तर हे अशी जर ChatGPT असेल तर मार्केट्समध्ये जर गुगलला हा ओव्हरकम करत असेल, आता गुगलला ओव्हरकम कसं करतो, कारण गुगलवरती जर तुम्ही सर सर्च केलात की ब्लॉगिंग म्हणजे काय, तर तिथं तुम्हाला शंभर असे वेबसाईट्स आहेत ते तुम्हाला वाचावं लागतं आणि तिथून तुम्हाला एखादं इन्फॉर्मेशन काढावं लागतं. पण ChatGPTला तुम्ही जर म्हटलात ना की ब्लॉगिंग म्हणजे काय, की तो जर असं उत्तर देणार की जो दहा वेबसाईटमधले जे टॉप आहे त्याच्यामधले सगळे कंटेंट्स तो एकत्र करून तुम्हाला ब्लॉगिंग म्हणजे काय याचं उत्तर देईल. मग आता ही कसं असतं की तुम्ही what is a blogging हा एक टाईप केला ChatGPTवरती तर तो तुम्हाला टॉपिक हे देईल. पण त्याच्यानंतर तुम्ही सांगा की मला मराठी त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन दे, तर मराठी देईल. ते कसं वापरायचं ते मी तुम्हाला शिकवणारच आहे. पण तुम्हाला हे कसं शिकायचं आहे तर त्यासाठी मी तुम्हाला माझ्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती घेऊन येतो आणि त्याला रजिस्टर कसं करायचं ते सुद्धा सांगतो. तर मित्रांनो, मी आता कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती आलो आहे आणि तुम्ही पाहू शकता की माझं ऑलरेडी हे ChatGPT मी ओपन केलेलं होतं. तर पहिल्यांदा तुम्ही काय करा की ज्यावेळेस तुम्ही इथं गुगलच्या डॅशबोर्डवरती याल त्यावेळेस तुम्ही इथं सर्च करा की ChatGPT आणि तुम्ही एंटर केल्यानंतर असं तुम्हाला एक जो आपला हा आहे ChatGPTचा जो पहिला जो, अ, इथे जे रिस्पॉन्स आलेला आहे त्या पहिल्या रिस्पॉन्सला मी इथे क्लिक करतो आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता स्टार्ट नावाचं बटन आहे आणि, अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं स्टार्ट नावाचं बटन आहे, ह्या स्टार्ट नाऊला क्लिक करू शकता तुम्ही. इथे स्टार्ट नाऊला क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय येईल. आता हे विदाऊट साइन इन आणि विथ साइन इन पण येतं. जर तुम्हाला विदाऊट साइन इन आलं तर तुम्ही इथे जाऊन साइन इन करा, जे काही असेल, जसं तुमचं मेल I D आहे त्या मेल I Dila sign in करा आणि साइन इन करून तुम्ही ChatGPTवरती इझिली जाऊ शकता. हा ChatGPT सोबतच एक जेमिनी नावाचा आहे, त्यावरती पण तुम्ही जाऊ शकता. तर ते आता ChatGPT लिहिता आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की ह्या एक तुम्हाला एक असा एक वेगळा असा डॅशबोर्ड दिसेल. ह्या डॅशबोर्डवरती तुम्हाला मेसेज ChatGPT असं तुम्हाला विचारलं आहे. तर मेसेज ChatGPTच्या ठिकाणी तुम्ही इथे आलात तर काय what is a blogging, मी आता इथं टाईप केलं की what is a blogging. आता what is a blogging मी एवढं टाईप केलं तर मी एवढंच फक्त एंटर केलं तर मला इथे एक ऑप्शन्स देतोय की online is the act of a creating a maintaining a blog which is the website on the unleft. आता हे जे आहे तो पूर्णपणे इन्फॉर्मेशन्स दिला इंग्लिशमध्ये. आज इंग्लिशमध्ये जर तुम्हाला ब्लॉगिंगच्या रिलेटेड काय आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन दिला असेल की समजा जर तुमचा एखादा टॉपिक असेल की I want to right, तर तुम्ही इथे एक प्रॉम्प्ट द्यावं लागतं. आता हे सगळे जे मी, अ, देतोय जसं की I want I want to write blogging on the topic, I want to write the topic on the topic. आता एक टॉपिक डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये मी टॉपिक्स, समजा मी वेस्ट मॅनेजमेंटवरती मला ब्लॉग लिहायचा आहे, वेस्ट मॅनेजमेंटवरती मला ब्लॉग लिहायचा आहे. मी असं हे क्लिक केलं आणि सॉरी मी असं क्वेश्चन्स मार्क केलं आणि मी इथे डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केलं. तर मी इथे काय करतो, एंटर करतो. तर I want to write a blogging on, keep the conversation going, a master assistant, you are in control. So me continue करतो बघा, तर तो पूर्णपणे ब्लॉग लिहून देतो. आता हा ब्लॉग्स जर ब्लॉगिंगच्या क्षेत्रामध्ये जर तुम्ही टाकलात, डिक्टो आहे ते तसं कॉपी जर करून तुम्ही टाकलात तर मात्र तिथं कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो किंवा तुमच्या ब्लॉगिंगमध्ये जो गुगल आहे तो गुगल सर्च करतो की तुम्ही हा ब्लॉग्स कुठून उचललेला आहात, हे खरोखरच उचललेला आहे ते चेक करेल आणि त्यानंतरच तो ट्रॅफिक आणायचं की नाही ते सुद्धा चेक करेल. तर आजकाल ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जसं की इथं तुम्ही बघू शकता, writing a blog on waste management is a way of the way to spread the awareness of the environmental responsibility. Here the structure of the you get. तर अगोदर तुम्ही टायटल लिहा, टायटल हे waste management a to a key to the sustainable future. त्याच्यानंतर इंट्रोडक्शन्स दिलेलं आहे, त्याच्यानंतर टाईप ऑफ वेस्ट दिलेलं आहे, importance of the waste segregation, त्यानंतर methods of a waste management, त्यानंतर हे काय आहे हे सगळं सिम्पल सिम्पल पद्धतीनं दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर कन्क्लुजनसुद्धा लिहिलेलं आहे. आता जर तुम्ही हे विचारलात की ChatGPT मला हजार बॉक्स हजार वर्ड्समध्ये मला ब्लॉग लिहून दे तरी तो देईल तुम्हाला. किंवा एखादा मेल करायचा असेल, I want to mail a customer, आता मला एका कस्टमरला मेल करायचा तर ते मेल कसं करायचं, मला हे असं एक टायपिंग करून दे की बाबा हे असं असं मेल करायचं, तरी तो तो ChatGPT करेल.
किंवा आता हीच गोष्ट आहे, जसं की ही वेस्ट मॅनेजमेंटचं हे जे ब्लॉगिंग लिहिलं, आता हे मला मराठीत हवं आहे, तर मराठीत कसं टाईप करायचं आहे की ChatGPT please tell me. काही प्रॉम्प्ट असतात जे प्रॉम्प्ट्स तुम्ही प्रॉपर पद्धतीने दिले तर प्रॉपर पद्धतीने उत्तर्स मिळतात. आता ChatGPT वरुन पैसे कसे कमवायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण पहिल्यांदा हे लक्षात ठेवा की please can you give me this information in Marathi, एवढं मी टाईप केलं आणि एंटर केलं तर बघा नक्कीच मग इथे कचरा व्यवस्थापन that is waste मॅनेजमेंटच्या बाबतीत मग इथे इन्फॉर्मेशन्स दिलं जातं, जसं की शीर्षक काय, परिचय काय असलं पाहिजे वगैरे. मग तुम्ही हे कॉपी पेस्ट करू शकता आणि इथे चेंजेस करायचं, थोडं थोडंसं चेंजेस करून तुम्ही ब्लॉग लिहू शकता. आता हे ब्लॉग लिहिलेलं जे कंटेंट आहे ते कंटेंट्स तुम्ही ChatGPTच्या वरती तुम्ही याच्यावरून पण तुम्ही पैसे कमाई करू शकता तुमच्या ब्लॉगिंगच्या क्षेत्रात. आता तुम्हाला या व्यतिरिक्त सुद्धा समजा यूट्यूबवरून जर तुम्हाला पैसे कमावायचे तर यूट्यूबवरती जर तुम्ही प्रत्येक वेळेस डिस्क्रिप्शन्स लिहिता ना, त्यावेळेस एखादा व्हिडिओ टाकलात ना तर ChatGPT related, तर त्याचं डिस्क्रिप्शनसुद्धा तुम्हाला ChatGPT व्यवस्थित लिहून देईल. तुम्हाला एखादा जे कीवर्ड्स आहेत, जे तुम्ही टॅग्स टाकता ते टॅग्स पण कोणते आहेत ते पण तुम्हाला ChatGPT लिहून देईल. ह्या सगळ्या गोष्टी ChatGPT एकदम प्रॉपर पद्धतीनं करून देतो. तर हे कचऱ्याचे वर्गीकरण काय वगैरे हे तुम्हाला प्रॉपर पद्धतीने असे निष्कर्ष काढून असे ब्लॉग्स लिहून देतो. एखादा ईमेल करायचं असेल तर तुम्हाला ईमेल करता येतं. एखादी स्टोरी सांगायची असेल, समजा मी म्हटलं की माझे इंग्लिश एवढे खास नाही आहे, I want to improve my English, I want to improve my English, please tell me one story in local tone, म्हणजे इन सिम्पल लँग्वेजमध्ये मी त्यांना विचारतोय. तर बघा की हिअर एक स्टोरी, एक क्लेवर रॅबिट, ह्याच्यावरून एक स्टोरी सांगितलं आणि ती स्टोरी जर तुम्ही वाचलात ना एकदम सिम्पल असं म्हणलं, जसं की once upon a times in a dense forest forest there lived a smart and clever rabbits. This rabbit was unknown for a quickly thinking. One day, a big lion entered the forest and started troubling the animals. He would hunt them every day and soon the animal become very scared. आता बघा हा ChatGPT इतक्या सिम्पल पद्धतीने एकदम बेस्ट असं उत्तर दिलेलं आहे, तर ते उत्तर वाचून आहे ना आपली इंग्लिश इम्प्रूव्ह पण होऊ शकते. जर तुम्हाला इंग्लिश शिकायचं असेल तरी ChatGPT सोबत तुम्ही इंग्लिश शिकू शकता, ही पण एक गोष्ट आहे. तर अशा पद्धतीनं हे तुम्ही ChatGPT वापरू शकता. फक्त जायचं आहे, रजिस्टर करायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ChatGPTच्या बाबतीत माहिती घेऊ शकता. आता हे ChatGPTमध्ये सुद्धा आता ChatGPT three point five नंतर नेक्स्ट व्हर्जन जो आहे तो त्यांचा ChatGPT four, ChatGPT four. आता याच्यानंतर तुम्हाला इमेज कसे क्रिएट करायचे, व्हिडिओ कसे बनवायचे, ह्या सध्या सर्व गोष्टी तुम्हाला ChatGPTच्या लेटेस्ट व्हर्जन्समध्ये पाहायला भेटतात. जर तुम्हाला व्हिडिओज बनवून हवे असेल, कशा पद्धतीचे व्हिडिओज बनवायचे आहेत, कशा पद्धतीचे तुम्हाला इमेजेस हवे आहेत, तशा पद्धतीचे तो इमेजेससुद्धा तो तुम्हाला रेडीमेड करून देईल. इतकं सर्व टेक्नॉलॉजी आता पुढे गेलेलं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही ChatGPT वापरून तुम्ही आता मेन म्हणजे घरी बसून पैसे कसे कमाई करू शकतो ChatGPTच्या रिलेटेड. ChatGPTच्या रिलेटेड जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन्स घेण्याचा प्रयत्न करा. ChatGPTच्या बाबतीत जितके काही तुम्ही इन्फॉर्मेशन्स प्रॉपर पद्धतीने घेऊन तुम्हाला अनेक ठिकाणी ChatGPTच्या रिलेटेड प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगची नोकरी तुम्हाला भेटू शकते. ChatGPTच्या रिलेटेड तुम्ही एखादं काम करून घेत असाल तर ते कामाची स्किल तुमच्या रिझ्यूममध्ये टाकला तर तुम्हाला तिथे नोकरी भेटू शकेल. शिवाय तुम्ही ह्या ChatGPTच्या रिलेटेड ब्लॉगिंग करू शकता, यूट्यूब करू शकता, फ्रीलान्सिंग, ॲफिलिएट मार्केटिंग, ग्राफिक डिझाईनचे भरपूर सारे टिप्स वापरून तुम्ही ChatGPT वरुन लाखो रुपयाची कमाई घरी बसून करू शकता. हे सर्व स्किल्स आहेत आणि ह्या सर्व स्किल्स तुम्हाला ChatGPTच्या रिलेटेड माहिती होतात. तर मग हे सर्व इतकं चांगलं असताना ChatGPT, तर याचे काय म्हणजे सर्व लोक हेच का नाही वापरत? मग गुगलला का टक्कर देऊन गुगल बंद नाही पडला, ChatGPTच काय? तर काय असतं की ChatGPTला तुम्ही जे काही इन्फॉर्मेशन्स विचारता असं जरुरी नाही आहे की तो सर्व इन्फॉर्मेशन्स करेक्ट देईल. आता मी हे बघा, मी काय विचारतो म्हणतोय, लक्ष ठेवा की सर्व इन्फॉर्मेशन्स करेक्ट नाही देणार म्हणजे तर हा चुकीचं इन्फॉर्मेशन देतो का? बरं, हा चुकीचं इन्फॉर्मेशन देतात तर मग सगळे लोक ह्याच्यावरती ट्रस्ट का करतायत किंवा आम्ही का ट्रस्ट करू, असं सुद्धा तुमचा प्रश्न असेल तर त्याच्यावरती मी तुम्हाला उत्तर देतो. मित्रांनो, कसं आहे की ChatGPT हा एक असा ए I language आहे, ए आय लँग्वेजनी बनवलं, ओपन ए आयनी ही कंपनीने बनवलेली एक ए I model आहे की ज्याच्याद्वारे त्याला जसं कमांड आपण देतो त्या कमांड थ्रू तो फक्त स्टडी करून सांगून देतो. तो एक्झॅक्टली इन्फॉर्मेशन्स देत नाही, फक्त तो प्रॉपर पद्धतीनं एक दहा वेबसाईट वाचून त्याच्यातली कुठली इन्फॉर्मेशन प्रॉपर आहे त्या प्रॉपरचं एक इन्फॉर्मेशनची जुळवाजुळव प्रॉपर करून तो फक्त देत असतो. तर याच्यामध्ये असंही असू शकतं की तो त्याला लँग्वेज जरी कळत असेल, त्याला लँग्वेज जरी तो फक्त थिंकिंग लँग्वेज जरी कळत असेल तरी पण तो ह्युमन लँग्वेज त्याला अंडरस्टँड होत नाही. जसं की आज मी म्हटलं की I want a tea, तर त्याला ते कळेल I want a T हे कुठेतरी लिहिलेलं असतं एखाद्या दहा ठिकाणी, तर त्या ठिकाणी तो तो अंडरस्टँड करून घेतो की I want T काय आहे आणि त्याच्यानंतर तो उत्तर देत असतो. तर अशीच एक इन्फॉर्मेशन जर तुम्ही त्याला विचारलात की ज्याच्याद्वारे त्याला माहितीच नाही आहे, त्याला गोष्टच माहिती नाही की आय मी जे काय प्रश्न विचारला, तर ChatGPT तिथं थांबून जातो, त्याला कळत नाही की अरे हे काय उत्तर द्यायला पाहिजे, तर तो चुकीचे उत्तर सुद्धा तिथे देऊ शकतो. त्याच्यामुळे ChatGPTला अजून इतकं प्राधान्य नाही आहे जितकं यायला पाहिजे. पण in future ChatGPT हा खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग असणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ChatGPT वापरायला सुरुवात करा. ChatGPTच्या बाबतीत येणारे नवनवीन व्हिडिओजच्या द्वारे मी तुम्हाला ChatGPT वरून इमेज कसे बनवायचे, ChatGPT वरून व्हिडिओज कसे बनवायचे, ChatGPT वरून ब्लॉगिंगची सुरुवात म्हणजे किंवा ब्लॉगिंगचे कंटेंट्स आपण कसे राईट्स करू शकतो आणि तिथून आपण लाखो रुपयाची कमाई कसे करू शकतो, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगणार सांगणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा, कारण तुम्हाला मी असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. जर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलात तर नक्कीच तुम्हाला पुढे खूप सारा फायदा होणार आहे. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.